श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार. धार्मिक अध्यापन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपणा सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार आणि आपण असाच भरभरून प्रतिसाद देत राहा अशी विनंती करते. श्री गुरुचरित्र ग्रंथ आपल्यासाठी खूप पवित्र ग्रंथ आहे. आपण पाचवा वेद म्हणून याला संबोधतो. अनेकांना याच्या पारायणाने श्री दत्तगुरूंचा साक्षात्कार झाला, तर काहींचं आयुष्य एकदम बदलून गेलं. लाखो भक्तगण या गुरुचरित्राचे पारायण करतात, परंतु बऱ्याच जणांना यातील अर्थ लक्षात येत नाही. यासाठी मी हा द्वितीय अध्याय कथेच्या स्वरूपात सांगणार आहे. तो तुम्ही स्थिर मनाने ऐकून घ्या. या अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करते की तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर सदा दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचं इच्छित मनोरथ परिपूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, अखंड आयुष्य आणि सुख, समृद्धी, संपत्ती प्राप्त हो. श्री गुरुचरित्र दुसरा अध्याय, श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म आणि दैवी वरदान. जय जय श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे आपल्या श्री गुरुचरित्र प्रवासाच्या दुसऱ्या अध्यायात. पहिल्या अध्यायात आपण पाहिलं गुरूंचं महत्त्व, श्री गुरूंच्या अवतारांची ओळख. आज आपण ऐकणार आहोत भगवान दत्तात्रेयांच्या पहिल्या अवताराची अद्भुत कथा, श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म. पूर्वी एका पवित्र नगरात अप्पलराज नावाचे ब्राह्मण आणि त्यांची पत्नी सुमती राहत होते. दोघेही अत्यंत धर्मशील, सत्यवादी आणि देवभक्त होते. ते रोज देवपूजा करत, ब्राह्मणांना भोजन घालत आणि सर्वांशी प्रेमाने वागत. पण त्यांच्या आयुष्यात एक दुःख होतं. त्यांना मूल नव्हतं. तरीही त्यांनी ईश्वरावर विश्वास ठेवला आणि दररोज भगवान दत्तात्रेयांची आराधना केली. ते म्हणत, प्रभू, आमचं जीवन तुझ्या चरणी अर्पण आहे. तूच आमचं सर्व काही आहेस. एके दिवशी दुपारी एक तेजस्वी संन्याशी त्यांच्या दारात आला. तो म्हणजे स्वतः भगवान दत्तात्रेय भिकारी रूपात आले होते. सुमतीने त्यांना पाणी दिलं, भिक्षा दिली आणि नम्रपणे प्रणाम केला. तेव्हा त्या संन्याशाने प्रसन्न होऊन विचारलं, सुमती, तू इतक्या भक्तिभावाने सेवा केलीस, तुला काय हवं आहे? ती नम्रपणे म्हणाली, मला काही नको महाराज, फक्त आमचं आयुष्य शांततेत जावं. तेव्हा त्या संन्याशाने हसत वर दिला, तुला एक पुत्र होईल, तो माझाच अंश असेल. तो धर्मरक्षक, ज्ञानी आणि तेजस्वी असेल. त्याच्या दर्शनाने जग धन्य होईल.
काही महिन्यांनी त्यांच्या घरी तेजोमय पुत्राचा जन्म झाला. बालकाचा चेहरा चंद्रासारखा तेजस्वी होता. त्याचं नाव ठेवण्यात आलं श्रीपाद श्रीवल्लभ. लहानपणापासून तो विलक्षण बुद्धिमान होता. 3 वर्षाचा असतानाच वेदांचे पठण करू लागला. लोक म्हणत, हा बालक साधा नाही, हा तर परमेश्वराचा अवतार आहे. श्रीपाद सर्वांना प्रेम, दया आणि श्रद्धेचा संदेश देत होते. त्यांच्या दर्शनाने लोकांच्या आयुष्यात शांतता आणि आनंद निर्माण होत होता. काळ पुढे गेला आणि श्रीपाद श्रीवल्लभांनी जगात धर्म आणि सत्याचा प्रसार केला. त्यांनी अनेक चमत्कार करून भक्तांना मार्ग दाखवला, पापी लोकांना सुधारणेची प्रेरणा दिली आणि दुःखितांच्या जीवनात प्रकाश आणला. शेवटी त्यांनी सांगितलं, मी माझं शरीर सोडेन, पण माझं अस्तित्व सदैव कुरवपूर येथे राहील. जो श्रद्धेने मला स्मरण करेल त्याचं कल्याणच होईल. असं सांगून त्यांनी ध्यानस्थितीत देह ठेवला आणि अदृश्य स्वरूपात कुरवपूर येथे विराजमान झाले. आजही त्या ठिकाणी त्यांचे दर्शन घेतल्याने भक्तांच्या मनात शांती, समाधान आणि भक्तिभाव निर्माण होतो. हा होता श्री गुरुचरित्राचा दुसरा अध्याय, श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म आणि दैवी वरदान. श्री गुरुदेव दत्त. यातून आपण काय शिकलो तर देवभक्तीने प्रसन्न होतो, पण श्रद्धा आणि संयम ठेवणं गरजेचं असतं. गुरूंचं स्मरण आणि भक्ती हेच जीवनात खरं सौख्य आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच भक्तिभावाने परिपूर्ण असे व्हिडिओ पाहायला मिळतील. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री सिद्धमंगल स्तोत्र. श्रीमदनंत श्रीविभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्रीविजयी भव. श्रीविद्याधर राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्रीविजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्रीविजयी भव. सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्ययुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्रीविजयी भव. सवित्रकाठकचयन पुण्यफल भारद्वाज ऋषी संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्रीविजयी भव. दोचौपती देवलक्ष्मी गणसंख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्रीविजयी भव. पुण्यरूपिणी राजमांबासुतगर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्रीविजयी भव. सुमती नंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्रीविजयी भव. पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमत्खंड श्रीविजयी भव. श्री गुरुदेव दत्त.